फुल एकाच एकाच साईजचे फुगे, एकाच साईजचे फुगे फुगवणार मी. अशी आयडिया एक नंबर. हा आमचा डेकोरेशन एवढा मेहनत करून केला रेडी एकदम. हॅपी बर्थडे मामा. लाईक करा बोला, लाईक करा, हा शेअर करा बोलली.
संतोष भाई यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी पन्नास कोटी शुभेच्छा.
ब्रश कशा करतोय तू? ले हेन गा.
ऑटोमध्ये एक टकली बाई बसले तर आपण काय बोलणार?
Hello friends, welcome back to the new video. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज आज काय माहिती आहे का, आज मी आलोय जयच्या घरी. तर जय सांग जय सांगेल काय म्हणून. जय हो, आज काय आहे?
सो गाईज, आज माझ्या पप्पांचा बर्थडे आणि आज तो तुम्ही बघाल इथं थोड्या वेळातच काय बनवणार आहोत आम्ही या जागेला. आता ही जागा नॉर्मल दिसते तुम्हाला.
हा इथं ही नॉर्मल जागा दिसते तुम्हाला. त्यानंतर ही जागा डायरेक्ट डेकोरेट होणार आमची. हे सगळे सगळा जाणार इथून गायब होणार. आणि ते आमचे मेंबर आहे बघा, इथं आमची चहा पिते. इथं जरा आमचे मेंबर सगळे बसलेत. तिथं इथं जेवण बनतंय, इथं जेवण रेडी होते सगळा तुमच्यासाठी. तुम्ही माणसं इथं मधुरा जेवण बनवते एकटी, मधुरा एकटी जेवण बनवते. हा सो फ्रेंड, आता लवकरच आम्ही हा जरा इथला सेटअप सगळा चेंज करू आणि नंतरच लवकर आता पूर्ण सेटअप होईल. आई आई चहा पिते दाखव बोलते की चाय पिते. आता खूप माणसं येणार आहेत आमच्या इथं. इथं का मामी जरा मेहनत करते जरा, बड्डे इथं मामाचा. शेफ शेफ सध्याचे शेफ. सो आज जरा एकदम डेकोरेट करू रूम बिम सगळा आम्ही, आणि लवकरच पाहुणे येतील. सो फ्रेंड्स, वेदिका आमची कचरा काढते, तर ती कचरा काढल्यावर आम्ही फुगे बघा आम्ही कसे पद्धतशीर फुगवतोय. ही बादली घेतली, आता मधुरा फुगवेल. मधुरा सेटअप दाखव आपला. हा फुगवला का लगेच यात टाकणार. जरा साईज जास्त झाले अजून हा बस. हां फुल एकाच एकाच साईजचे फुगे, एकाच साईजचे फुगे फुगवणार मी. अशी आयडिया एक नंबर. हा आणि आमचा जय केला डबल टेप आला. सो फ्रेंड्स, आमचा फुगे फुगवून झाला. देखो पसारा बघा आमचा, पसारा बघा, हे आमचे गँग बघा. ये बॉयज ये. आणि इथं आमचा एक मेंबर हा बघा.
मी पण काढतोय.
मामी कशी आहेस?
मस्त. तू कसा आहेस?
मस्त, एकदम मस्त.
ए आई याव,
आणि इथं दर्श आमचा काय करतोय? आ, तू कुठे कुठे तू? दर्श इथे बेडरूम मध्ये. हा मग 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 मस्त मस्त.
एक तर लाईट बंद करून.
सो फ्रेंड्स, हा बघा आमचा डेकोरेशन. हा बघा हा आमचा डेकोरेशन एवढा मेहनत करून केला रेडी एकदम. हॅपी बर्थडे मामा. फक्त माझा मामा राहिला फक्त टाकायचा त्यात, तो आपण टाकू एडिट करून. आमचे मेंबर बघा, हे बघा मम्मी, वेदिका, आई. हे मधुरा दाखव, पोरी दाखव. ही बघ, ही आवी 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 आतो जय. हे आमचे सारे मेंबर. मामा, मामा विश you happy birthday.
तो अरविंद मामा, तो वैभव मामा, हा संदेश मामा, हा पार्टी मेंबर आणि आमचे विश्वास मामा, सगळे आलेत आमच्या मामाच्या बर्थडे साठी. प्लस आता दर्श दर्श त्याला सरप्राईज देतोय. मामी, आमच्या मामी बघा आणि ही मामीची गुंडू. गुंडूच ना? ए ए गुंडू इकडे बघ. मला दे, मला दे, मला दे, त्या मला देते. हा हा, हे पाडला. हा
अरे लगेच लावायची होती.
Happy birthday day to you, happy birthday to you, happy birthday. ए इकडे
मी डेकोरेटर तिकडे पळाला काय काय रे?
काय
मी तर रेडी व्हायचा तू.
फुलं टाकतोय. नाही नाही, मस्त आहे, मस्त आहे. बस गुंडू दे, गुंडू ये माझ्याकडे. आ, गुंडू. आश्वी आवी ती पण ती पण आली. ते ते मम्मीला. हा हे बघा मामाच्या दोन पोरी कशा मस्त दिसतात. लाईटीत घे, लाईटीत घे.
येतोय घे, येतोय.
एक आरवी आणि एक आश्वी. हाय कर, हाय करा, हाय कर, हाय.
आहे करा आहे.
आ लाईक कर बोला, लाईक करा. हा हा शेअर करा बोलली ती. बोल गुंडू, लाईक करा, लाईक लाईक. तो तोंडातून बोट का तो- बोल, सबस्क्राईब करा.
काय करा?
तीन मिनिटं युट्यूबचे शॉर्ट तीन मिनिटं राहतात आणि इंस्टाग्रामचे दीड मिनिटं.
असं नुसतं टाइमपास करत टाकतोय आपण.
आणि तू माझा स्पेस भरशील का बस. हे बघा मामी, बघा आमची मामी आणि ही नानी. नानी नाही, काकी. मी जरा आवी, चला केक, केक घ्यायचा काय? केक आणला, केक आला आमचा.
स्टेपलर आहे का? फोटोच काढतो, फोटोच काढतो.
मस्त आहे का गोंडू?
अरे बाबू, स्टेपलर थांब, त्याला स्टेपलर आहे. थांब.
मामाचे बर्थडे ना ते मामा.
थांबा, हात नका टाकू.
उचला एक एक त्यातला बॉल.
Happy birthday dad.
एवढं खतरनाक आहे ना.
हा व्हिडिओ आता मामी फोटो काढायचे आहेत का?
काय झालं त्याला?
काय करतो व्हिडिओ?
आता आई आमची
एक त्याला बाहेर आणायचा होता.
काय काय तर नावच येतच नाही.
पाच पाच करा.
ते बाजूला आहे.
काय करता येते? दिवे लावताय काय? मस्त सेटअप चालू इथं.
मेंबर बघा आमचे मेंबर बघा. मामा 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 हिरो बघ आमचा हिरो मामा.
तुमचं डुप्लिकेट दिसते दादा मला.
हे बघा मेंबर आमचे.
तुमचं डुप्लिकेट तुमच्यासारखा दिसणारा.
आता आमच्या महिला मंडळात पन्नास दिवे घेतलेत, तर आता पन्नास दिवे ओवाळणार आहेत. सो फ्रेंड्स, आता इथे कापणार आहेत केक आणि तुम्हाला मेंबर दाखवतो आमचे. बघा मेंबर बघा किती आहेत हे, खूप सारे मेंबर. हे बघा मेंबर आहेत, बर्थडे साठी आलेत.
आमच्या दादाचा पन्नासवा वाढदिवस.
हा
नंतर बोलतो, बोलतो व्यवस्थित.
नंतर नंतर केक. हा Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you.
बार बार
अरे
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
ए Arzu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
happy Santosh भाई यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी पन्नास कोटी शुभेच्छा.
मस्त मस्त.
ए संदीप, ए मामा, पण तुझी पुरी बघत राहिली. हा कोण आहे माणूस हा? एवढा बलाढ्य माणूस आणला याला.
सो फ्रेंड्स, बर्थडे एकदम मस्त साजरा झालाय. हे बघा मेंबर, हे बघा आमची सई, मस्त डिझाईन बघा आमचे. हे सगळे member. Cake cake. तो फ्रेंड सेटअप बघा इथं सगळा केक. नाना आमचा नाना केक बघतोय. हाय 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 हाय. ही मामी आमची करिश्मा मामी लेट आली, कुठं राहिली होती काय माहित, कुठं राहिली होती? हा फ्रेंड, आजचं स्पेशल भोजन दाखवतो तुम्हाला काय. मामी रेडी आहे. हे बघा आमच्या मामीची आजची स्पेशल बिर्याणी मामीनी केले. मामी किती मेहनत लावलीस तू बिर्याणी करायला?
सगळ्यांची मेहनत आहे, माझ्या एकट्याचीच नाही.
सगळ्यांची मेहनत आहे.
सगळ्यांनी थोडं थोडं मदत केली.
हे का मेंबर सगळे आमचे. हे बघा आमच्या चा- आमच्या चार पोरी आता एकत्र झाले. बघा ही आरवी, ती आश्वी.
चार पोरी कोण नाही, मी नाहीये.
अरे चार पोरी एक कमी दिसते. हा ती नाही, रियांशी नाही. हे बघा युगा आणि त्या केक खातायत आमचे मेंबर. हो आराध्या, अजून एक मेंबर ऍड झाला आमचा. हा बघा आराध्या. आणि तुझी छोटीशी कुठे आहे?
ती अशी परत मारला का चालीच नाही.
हा ती आलीच नाही, केक खात.
काय झालं माझ्या? मी डॉक्टरनी लावलंय माझ्या. हा झालं. हा मला तू तू ब्रश नाही केला.
<laughs> ए ब्रश नाही केला तिने. दाखव कशा ब्रश करतात. ब्रश कशा करते तू?
तिला बघ ब्रश.
ए, कशी करते ब्रश? कशी करते तू? अशी करते. तू ब्रश कशी करते? हा ती पण
मस्त आहे.
रा- रागवते कशी? रागवते कशी? नाही तू तू रागवते कशी? राग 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 राग.
दादा
<laughs> वेदिका काय बोलायचा?
कधी का
दीदी. वेदिका नाही बोलायचा, दीदी
मी कोण आहे? काय बोलली?
दीदी.
दीदी आहे ना मी.
सो फ्रेंड्स आता आ- आ- अथर्व नाही, आराध्य. आराध्य हा बोल बोल काय सांगते.
आराध्या, जर तुला एका हेनला बोलायचंय की गा म्हणून हिंदीमध्ये बोल, चल चालेल.
इथे तो थांब, इथे इथे थांब.
गायला सांगायचं कसं सांगशील?
का म्हणजे?
एका हेनला, हेन कोंबडी, तिला गायला सांगायचंय गा, गाऊन दाखव, सॉन्ग बोलून दाखव, कशी सांगशील?
हा हा दे तू पकड. कॉ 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 कॉ.
कसं सांगशील? नाही, हेनला गायला सांगायचं कसं सांगशील?
मग हेनला गा सांगायचे.
गायला सांगायचं. हा
हेन गा. मग हेन कोंबडीच ना?
हा
या मामीला विचार. मामी मामी ये इकडं. हाय गपस रे.
गायला सांगायचं. कुकू नाही, दुसरा काय? बस.
ए मग पाणी प्यायचं नाही.
लेहंगा लेहंगा.
ले हेन गा आय ले हेन गा आय ले हेन गा.
ए आता मी आता मी आता अरे एक एक बाई आहे, ती टकली आहे आणि ती ऑटो मध्ये बसली, मग तिला आपण काय बोलणार?
ए यो अथर्व अथर्व तू थांब तिथे. हा इथे बस. हा हा.
टकली बाई. चुप. ऑटो मध्ये
ए गप.
ऑटो मध्ये एक टकली बाई बसले तर आपण काय बोलणार? इन हिंदी. टकली बाई ऑटो मध्ये बसले. ए, पकड.
ए ए ऑटोवाली
अरे टकली बसले ऑटो मध्ये.
टकली बसले.
टकली टकली.
तु- तुला येते का?
ए, नाही सांगायचा.
तुला येते? येते?
मी नाही सांगणार.
घे घे पास.
Automatically automatically automatically
auto मग काय, मग तेच होतं ना. हा ऑटोमॅटिकली.
ऑटोमॅटिकली.
आजच्या गावात हे मम्मी डेंजर आहे. ऑटोमॅटिकली सर ऑटोमॅटिकली. हे मस्त मस्त. अजून काय? अजून काय
अजून शोधायला लागतील, दोन मिनिटं.
शोधायला लागतील. काय डान्स कशी करते दाखव.
<laughs> कुठला डान्स या? ठुमक ठुमक. मेंबर कसे जेवायला बसतात बघा, दाखव मेंबर दाखव आपले. बोल मागं काहीतरी. यात्रेला काय? यात्रेला बोलते काकीला. Bye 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 bye. मामा तू लेट आलास. हा लेट का आलास सांग काय लेट? हा बघ ए रियांश, रियांश गिफ्ट घेऊन आला रियांश. फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. गिफ्ट मामाला गिफ्ट गिफ्ट भेटला बघा, गिफ्ट बघा. का आणलंय, का आणलंय? दाखव दाखव.
पुढे गेला का मागून पडेल.
कोणी गिफ्ट आणलंय तो? का आणलंय
दे दे जरा काढून दे.
वॉच
बघू, दाखव इथे दाखव नीट. अरे मस्त आहे रे. मामांना आवडलं का विचार?
आवडला?
खूप खूप आवडलं मला, धन्यवाद दिल्याबद्दल.
आमच्या हातात कधी दिसला नाही वॉच.
<laughs> म्हणून तू दिला काय?
हा
माझे काम असं बघ, टिकणार नाही.
पण ते मामाला विचार, जय दादा देऊ नका आता तुम्ही, जय दादा उद्या घेईल तो आम्हाला असं
हा का पाडेल तो.
<laughs>
चिन्ह वाटते.
वॉच घेतले वॉच. गुंडू कुठे चालली? घरी चालली? बॅग घेऊन स्कूलला चालली? हा कुठे चालली तू? घरी जाते. मी येऊ का? येऊ? गाडीत घेशील मला? बॅग कोणची तुझी आहे? मला दे ना, दे ना. हे बघा या आमचे मेंबर. आम्ही चालली का? राणा, अगं राणा. डेकोरेशनची वाट लावली. कुठे गेला डेकोरेशन? सगळा फाटला आमचा डेको, वाट लागली व सगळ्या वाट लावली आमच्या पोरांनी, आमची गँग सगळी. दर्श
आता एंड करते मी ब्लॉग. बाय.
काय काय नको करू नका इथं. हे बघा सगळे मेंबर आमचे. कोण आवाज काढतोय? ए चालला का?
राहिली माझी गळ्यातली.
मी एंड करते, बाय.
बाय. आमचे मेंबर चालले. ए, एवढा कुठे घेऊन चालली? <laughs> सो फ्रेंड्स, बर्थडे एकदम आमचा मस्त झाला. ही फ्रेम बघा मस्त आहे ना, महाराजांची फ्रेम भेटले. जाणता राजा भारी वाटते. ज्या गिफ्ट होते ते लहानपणाने फोडून टाकले सगळे. चालले आमच्या गाड्या चालल्या, एक गाडी चालली मामाची, एक मामाची गाडी चालली. काका मामा
आता लावून झोपता.
जो
घडे लावूनच जेवा.
हा? अगो बाई, तिकडे जातोय पोरींसोबत.
बाय युगा.
गेले. दादाला बाय कर.
बाय कर दादाला, बाय कर.
दादा सांग सुट्टी दे आमच्या सोबत खेळायला. आहे आहे, तिच्याकडे पण आहे. चला.
हा, बाय बाय बाय.
सगळ्यांचेच व्हिडिओ घेत.